सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवल्यात पहिला संविधान लोककला साहित्य संमेलनाला सुरुवात. टिळक चौक ते संमेलन स्थळापर्यंत संविधानाच्या प्रतींची मिरवणूक. nashik जिल्ह्यातल्या येवलामध्ये भारतातील पहिले संविधान लोककला साहित्य संमेलन संपन्न होते. लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे आणि पंचायत समिती येवला यांच्या संयुक्त विद्यमाने येवल्यात देशातील पहिले संविधान लोककला साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. संमेलनाची सुरुवात संविधानाच्या प्रतींची मिरवणूक काढून करण्यात आली. या प्रसंगी टिळक चौक ते विंचूर चौफुली आणि संविधान स्थळ यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यानंतर जनता विद्यालय येथे संमेलनाला प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात करण्यात आली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी खऱ्या अर्थाने येवल्यामध्ये संविधान लोककला साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद वाटतो की आम्ही सुद्धा संविधानाचे एक भाग आहोत आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये आम्ही उतरत आहोत. प्रत्येक व्यक्तीपर्यंत हे संविधान पोहोचलं पाहिजे, त्याच्यासाठी हा आमचा येवला शिक्षण विभागाचा एक प्रयत्न आहे. याच्यामध्ये आमचे सगळे शिक्षक, सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.